ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती ही संस्था गेली पाच दशके कृषी, शिक्षण, जलसंधारण, प्रशिक्षणे, महिला बचत गट, महिला सबलीकरण यासह कृत्रिम बुद्धिमत्ता अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य करीत आहे. यापैकीच एक सामाजिक उपक्रम म्हणजे भिमथडी जत्रा. ग्रामीण भागातील महिला बचत गटांसह महिला उद्योजिका यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना हक्काची बाजारपेठ मिळावी या हेतूने संस्थेच्या वतीने गेली अठरा वर्षे या उपक्रमाचे यशस्वी आयोजन केले जात आहे. हजारो महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारी भिमथडी जत्रा अनेक महिलांचा आत्मविश्वास वाढवत असून महिलांना सामाजिकदृष्ट्या सक्षम करत आहे. याचा आयोजक म्हणून मला अभिमान आहे, असे मत आयोजक सुनंदा पवार यांनी व्यक्त केले. भिमथडी जत्रेचे आयोजन दिनांक वीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी दहा ते रात्री दहा या वेळेत कृषी महाविद्यालय मैदान, शिवाजीनगर, सिंचननगर, पुणे येथे रंगणार आहे. या भिमथडी जत्रेचे उद्घाटन स वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. या वर्षीच्या भीमथडीची भारतातील स्थानिक फुलं ही थीम असल्याने भीमथडीच्या माध्यमातून देशाच्या स्थानिक वनस्पतींचे जतन केले जाईल असा विश्वास आहे. अर्बन किंवा किचन गार्डनिंगमध्ये लहान जागेत कमी खर्चात विषमुक्त भाजीपाला उत्पादन घरच्या घरी बनवता येईल याचे प्रात्यक्षिक पुणेकरांना पाहावयास मिळेल. पाण्याची बचत, कीड व रोग नियंत्रणासाठी सेंद्रिय निविष्ठांचा वापर असल्याने निरोगी जीवनशैलीला चालना मिळेल. या वर्षी भिमथडी जत्रेत प्रवेश करताना ग्राहकांचे मुघल बागेच्या सौंदर्यावर आधारित फुलांनी सजवलेल्या भव्य प्रवेशद्वारावर स्वागत केले जाईल. यंदाची भिमथडी जत्रा एकोणाविसाव्या वर्षात पदार्पण करत असून महाराष्ट्राच्या कला संस्कृतीचे दर्शन घडवणारे कलाकार व त्या कलाकारांचे रेखाटन असलेले भव्य व सुंदर रांगोळी स्थानिक कलाकारांच्या कलेतून साकारण्यात येईल. गोंधळी, पोतराज, भारूड, पाथरवट, बुरुड, केरसोनीवाले, नंदीबैल इत्यादी. भीमथडी प्रदर्शनामध्ये मिलेट उत्पादनांसह विषमुक्त भाजीपाला, भौगोलिक मानांकन जी आय असलेले पदार्थ तसेच महिला सबलीकरणाला केंद्रस्थानी ठेवून ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी बनवलेल्या हस्तकला, उन्हाळी पदार्थ, चटण्या, मसाले, लोणचे, मेथी, मलाई, प्रीमिक्स मिलेट चिवडा, मातीची भांडी, बेलमुरांबा, खजूर लोणचे, हळदीचे लोणचे, कपडे यासह विविध उत्पादने विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. हळद, फळे, भाजीपाला आणि इतर अनेक उत्पादने आहेत. याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांचे उत्पादने जसे की गूळ भेंडी, ज्वारी, हुरडा, सेंद्रिय गूळ, लाकडी घाणा तेल, परसबागेसाठी वापरात देशी बियाणे, फळबाग रोपे, पेरू, फळे व भाजीपाला रोपे आदींचा समावेश असणार आहे. राळे पुलाव, राळे लापसी, नाचणी, इडली, मिलेट भेळ यासारखे भरड धान्यावर बनवलेले ताजे, पौष्टिक व रुचकर पदार्थ यांचे प्रात्यक्षिक पुणेकरांना भीमथडी अनुभवास मिळणार आहे.
अ, नमस्कार, मी अ, सुनंदा पवार, भीमथडी जत्रेची मी अ, आ- आयोजक, ज्या जी संस्था करते त्याची मी आयोजक आहे. आणि अ, ही यावर्षीची भीमथडी जत्रा ही आपली वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या रोजी भरणार आहे आणि ती नेहमीच्या जागेवर ॲग्रिकल्चर डेव्हलप ॲग्रिकल्चरचं जे कॉलेज आहे सिंचन नगरचं, त्या ग्राउंडवर आपली भीमथडी जत्रा यावर्षीची भरणार आहे. यावेळच्या भीमथडी जत्रेची थीम आहे हे आपली देशी फुलं ची सजावट आणि अ, त्या- त्याला आपण यावेळेला भीमथडी जत्रेचं गेटपासून ते आतल्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि बारा बलुतेदार यांची एक अ, आकर्षक रांगोळी आपण त्या भीमथडी जत्रेमध्ये सजावटीमध्ये त्याचा आपण वापर करतोय. यावेळच्या भीमथडी जत्रेमध्ये बारा राज्य, त्याचबरोबर चोवीस जिल्हे याच्यातून महिला याच्यामध्ये सहभागी होतात आहे आणि शेतकऱ्यांना आपण प्राधान्यक्रमाने याच्यामध्ये अ, घेतलेलं आहे की ज्याच्या शेतामधला हा शेतमाल, ज्याला आपण मिलेट्स आणि इतर जे पदार्थ आहेत, अ, त्याला जे आय नामांकनमधले आमचे काही जे शेतकरी जोडलेले आहेत, त्या शेतकऱ्यांना आपण याच्या भीमथडी जत्रेमध्ये याचा समाविष्ट करून घेतलेला आहे. त्यामुळे घरामध्ये घर चालवताना ग- आपल्याला किचनमध्ये रोजच्या ह्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व गोष्टी, अगदी मसाल्यापासून, उन्हाळकामापासून, अ, कडधान्य असतील, धान्य असतील, तांदूळ असेल, मध असेल, इतर सर्व गोष्टी या जत्रेमध्ये, फळं असतील, ती सगळी या जत्रेमध्ये अ, शेतकऱ्यांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहोत. आणि नव्वद स्टॉल हे फूड फेस्टिवल आहे, त्याच्यामध्ये व्हेज आणि नॉनव्हेज अशा पारंपरिक ज्या पाककला आहेत त्याची स- तिथं आपण फूड फेस्टिवल भरवणार आहोत. त्यामुळे यावेळची भीमथडी जत्रा ही नेहमीप्रमाणेच एक आगळी वेगळी असेल. सत्तर टक्के महिला नवीन असतील आणि अ, आकर्षक सजावट असेल. इतर तर गोष्टी नेहमीप्रमाणे ज्या तुम्ही अपेक्षा भीमथडी जत्रेकडनं नेहमी करता त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करणारी ही यावेळची भीमथडी जत्रा वीस ते पंचवीस डिसेंबर रोजी सिंचन नगरच्या कॉलेजच्या ग्राउंडवर आपण भरवीत आहोत. धन्यवाद. आपण
अंदाज अंदाजे यावर्षी किती म्हणजे लोक या भीमथडीला व्हिजिट करतील आणि मागच्या वर्षी किती लोकांनी केलं होतं आणि किती म्हणजे साधारण त्या जत्रेतनं रेव्हेन्यू जनरेट झाला होता त्याबद्दल?
अ, गेल्या वर्षी साधारण पावणे दोन लाख लोकांनी भीमथडी जत्रेला व्हिजिट केली होती. साधारण सात कोटीची उलाढाल आपल्या या महिला बचत गटांची आणि सर्व स्टॉलची गेल्या जत्रेमध्ये झाली होती. याही वर्षी आपण असाच प्रतिसाद आम्हा या भीमथडी जत्रेला आपण द्याल अशी मी अ, अपेक्षा व्यक्त करते. आणि तुम्ही सर्वांनी पुणेकरांनी आजपर्यंत एकोणीस वर्ष या भीमथडीलाचं एक अतिशय कौतुक केलेलं आहे आणि तिला खूप चांगलं प्रोत्साहन तुम्ही दिलेलं आहात. त्यामुळे याही वर्षी मी तुमच्याकडनं अपेक्षा करते की तुम्ही सर्वांनी जत्रेला यावं, येताना कापडी पिशव्या आपण सोबत घेऊन याव्यात आणि आमच्या या भीमथडी जत्रेतल्या सर्व महिला बचत गटांच्या स्टॉलला तुम्ही भेटी द्याव्यात आणि तुमच्या घरात लागणाऱ्या, किचनमध्ये लागणाऱ्या सर्व वस्तू आमच्या महिलांकडनं खरेदी कराव्यात, ही माझी मनापासून आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.